जियानला आज काय केलेली आहे मी? राखी बांधलेली आहे. कोणते बंधन? अभ्यास बंधन. लॉज ऑफ इंडायसेस. आणि लॉज ऑफ इंडायसेस उद्या तुला परिपाठामध्ये सांगायचे आहेत. करणार ना?
हो.
Very good. व्यवस्थित जोडा. सगळ्या पाकळ्या जोडल्या की आपली काय तयार होईल? अभ्यास राखी, अभ्यास बंधन, ज्याचं नाव आहे अभ्यास बंधन, अभ्यास राखी, अभ्यास बंधन. याचा वापर तुम्हाला कुठे होईल रे?
पेपराच्या वेळेस.
पेपरच्या वेळेस, म्हणजे पाठ करत असताना तुम्ही कोणकोणती राखी बनवली? सर्व पाकळ्या छानपैकी जोडा, ॲडजस्ट करा त्याला. गुड.
आम्ही हे सर्व पाकळ्या जोडून हे अभ्यास बंधन राखी बनवलेली आहे.
अच्छा, या राखीचा आपल्याला वापर कशासाठी होतो माहिती आहे का? सांगा बरं, तुम्हाला कशा कशासाठी होईल? आणि पाठ करण्याकरता. बरोबर. प्रत्येकाला एक एक राखी दिली की पाठ करण्याकरता. त्यानंतर परिपाठाच्या वेळी होईल की नाही? परिपाठाच्या वेळी काय होईल तुम्हाला फायदा याचा? की तुम्ही सांगू शकतो आपण वेगवेगळे नियम, घातांकाचे वेगवेगळे नियम करू शकतो. म्हणजे केवळ राखी ही टाकाऊ पदार्थापासून होते, परंतु अभ्यास राखी जर आपण तयार केली तर त्यापासून आपल्याला काय होतं, एक शिकायला सुद्धा मिळतं, आपल्याला वेगवेगळे नियम पण समजतात आणि जो महत्त्वाचे मुद्दे असतात ते त्याच्यामध्ये येऊन गेलेले असतात. बघा बरं, इथे सगळे घातांकाचे नियम आलेले आहेत, लॉज ऑफ इंडायसेस. त्याच्या ठिकाणी 9 नियम ज्याच्यावरती पूर्ण घातांकाचा अवलंबून आहे क्रिया, त्या सर्व क्रियांचा एका फुलामध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे आपण चटकन काय करू शकतो? सांगू शकतो. तुम्हाला कसा वाटला हा उपक्रम सांगा मला. खूप छान वाटला. तुला कसा वाटला जियान?
मला खूप छान वाटलं.
हा, तुम्हाला सांगा रे.
मला खूप छान वाटलं.
काय वाटलं त्याच्यात? काय नाविन्य वाटलं?
घातांकाचे नऊ नियम
तुम्हाला माहीत पडले, मालूम नाही म्हणायचं. आता आपण सातवीत आहो ना, माहीत पडले. व्हेरी गुड, धन्यवाद. मग तुमचे सर्वांचे, तुम्ही त्याच्यामध्ये छानपैकी सहभागी झाले. छान.